नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याचशा आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या आपल्याला कमेंट्स येत आहेत की येणाऱ्या पंधरा मार्चपर्यंत, येणाऱ्या वीस मार्चपर्यंत काय कांद्याचे बाजारभाव राहू शकतात. मित्रांनो, कांदा बाजार भावात घट ही होण्याची शक्यता आहे का? कांदा बाजार भाव पडतील का? किंवा कांदा बाजार भाव हे मित्रांनो जसे आहेत तसेच मित्रांनो स्थिर राहतील का? की येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसात कांदा बाजार भावात तेजी येण्याची पण शक्यता आहे का? अशा बऱ्याचशा कमेंट्स आपल्याला आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या येत आहेत. म्हणून मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नांवर चर्चा ही मित्रांनो करणार आहोत. मित्रांनो, आजचा आपला कांदा बाजार भावाचा आणि पहिल्या सत्रातील कांदा बाजार भावाचा व्हिडिओ जवळपास मित्रांनो दोन वाजता हा येणार आहे आणि त्यानंतर संपूर्ण दिवसाच्या कांदा बाजार भावाचा आढावा घेणारा व्हिडिओ आपला रात्री मित्रांनो सात ते सात ते मित्रांनो साडेसात वाजताच्या दरम्यान येणार आहे. म्हणून मित्रांनो, हे व्हिडिओ चुकू नका. या व्हिडिओमध्ये आपण देशातील आणि महाराष्ट्रातील सर्वच कांदा बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव हे मित्रांनो सांगत असतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो आपला व्हिडिओ हा आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. मित्रांनो, तर आजचा मुख्य प्रश्न म्हणजे येणाऱ्या पंधरा ते वीस मार्चपर्यंत कांदा बाजार भाव काय राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण रोज आपल्या कांदा बाजार भावाच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत की मित्रांनो मागच्या चार ते पाच दिवसांपासून रोज जी लाल कांद्याची आवक आहे या लाल कांद्याच्या आवकेत आपल्याला घट होताना दिसत आहे. मित्रांनो, आजचे पण लासलगावचे पहिल्या सत्रातील कांदा बाजार भाव सध्या आलेले आहेत आणि मित्रांनो आपण हे बाजारभाव दोन वाजताच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. मात्र मित्रांनो, आज पण लाल कांद्याच्या पहिल्या सत्रातील आवकेत घट मित्रांनो झालेली आहे. आणि मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जो ग्राहक वर्ग आहे या ग्राहक वर्गाचं मित्रांनो आता लाल कांद्याऐवजी उन्हाळ कांद्याला मागणी वाढली आहे. लाल कांद्याला तेवढी मित्रांनो आता मागणी पण नाही आहे. लाल कांद्याचे बाजारभाव घसरत आहेत आणि मित्रांनो त्याच्याच विरोधात उन्हाळ कांद्याच्या बाजारभावाला बाजारभाव मित्रांनो चांगले मिळत आहेत. उन्हाळ कांद्याला मागणी पण मित्रांनो चांगली वाढत आहे. म्हणून म्हणून मित्रांनो आता येणाऱ्या काही काळात लाल कांद्याची आवक पण मित्रांनो घटत जाणार आहे, लाल कांद्याची मागणी पण मित्रांनो घटत जाणार आहे आणि मित्रांनो उन्हाळ कांद्याला मागणी मित्रांनो जेवढी लाल कांद्याला मागणी घटेल तेवढीच मित्रांनो आता उन्हाळ कांद्याला मागणी वाढेल. आणि जर का मित्रांनो उन्हाळ कांद्याची आवक कंट्रोलमध्ये राहिली, जसे मी काल तुम्हाला सांगितलं की जर उन्हाळ कांद्याची आवक जर मित्रांनो येणाऱ्या पंधरा मार्च येणाऱ्या मित्रांनो वीस मार्चपर्यंत जर लासलगावचं जर मित्रांनो आपण एक उदाहरण पकडलं, आता लासलगावला जर मित्रांनो दोनशे गाड्या, अडीचशे गा गाड्या किंवा मित्रांनो तीनशे गाड्यापर्यंतही गेली, पण मित्रांनो जर तेवढ्या गाड्यापर्यंत जर वीस मार्चपर्यंत जर मित्रांनो ही उन्हाळ कांद्याची आवक नियंत्रित राहिली तर मित्रांनो नक्कीच आपल्याला कांदा बाजार भावात जास्त नाही पण मित्रांनो दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ आपल्याला वीस मार्चपर्यंत झालेली दिसून येऊ शकते. त्यानंतर मित्रांनो मित्रांनो अनेक जे आपले कांद्याचे व्यापारी आहेत या यांचं पण मित्रांनो म्हणणं ऐकलेलं आहे. तर मित्रांनो त्यांच्या पण मते मागच्या मित्रांनो तीन ते चार दिवसात रोज मित्रांनो काही ना काही मित्रांनो कांदा बाजार भावात वाढ होताना दिसत आहे. आणि याचं मेन कारण म्हणजे मित्रांनो आवकेत होत असणारी घट. सध्या मित्रांनो गुजरात राजस्थानचा मित्रांनो थोड्या प्रमाणात कांदा चालू आहे, तिकडून मित्रांनो एवढी आवक ही मित्रांनो येत नाही आहे. महाराष्ट्राचा पण कांदा मित्रांनो यावर्षी लेट हा गेलेला आहे. आणि मित्रांनो याबाबत आपल्याला आपले जे कांदा उत्पादक शेतकरी आहे यांनी पण आपल्या वेळोवेळी मित्रांनो आपल्याला कमेंट करून सांगितली की यावर्षी मार्च महिन्यात मोठ्या प्रमाणात कांदा हा बाजार समितीत येण्याची शक्यता कमी आहे. कारण मित्रांनो यावर्षी कांद्याची लागवड ही मित्रांनो उशिरा झालेली आहे. म्हणून म्हणून मित्रांनो जो कांदा मार्चमध्ये येणार होता तो कांदा एप्रिलमध्ये मेमध्ये गेला. आणि मित्रांनो त्यामुळेच पंधरा ते वीस मार्चपर्यंत मित्रांनो सध्या कांदा बाजारभावात जास्त काही चढ उतार होतील अशी शक्यता कमी आहे. व्यापारी बांधवांच्या मते वीस मार्चपर्यंत कांदा बाजारभावात तर घट तर मित्रांनो येणारच नाही, झाले तर कांदा बाजारभाव स्थिर राहतील, अन्यथा मित्रांनो कांदा बाजारभावात दोनशे रुपयांची तेजी येण्याची शक्यता आहे. मित्रांनो हे तर आहे सर्व मार्केटचं गणित. आता मित्रांनो आपल्याला करायचं काय आहे तर, तर मित्रांनो फक्त आपल्या उन्हाळ कांदा उत्पादक जे मित्रांनो शेतकरी आहेत त्यांनी आपल्या आवकेवर नियंत्रण ठेवायचं आहे. मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्यांचा कांदा बनला, ज्या शेतकऱ्यांचा कांदा परिपक्व झालाय, ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याला संपूर्ण दिवस मित्रांनो पूर्ण झालेले आहेत त्यांनी आपला कांदा काढा, नक्की काढा. मात्र मित्रांनो आपल्या कांद्याला पूर्णपणे सुकू द्या, त्याला वाळू द्या, जेणेकरून त्याची क्वालिटी मित्रांनो चांगली असेल. आणि आपण जर मित्रांनो या चांगल्या क्वालिटीचा कांदा जर मित्रांनो बाजार समितीत नेऊ तर त्याला मित्रांनो नक्कीच इतरांपेक्षा रुपये दोन रुपयांचे कांदा बाजार भाव हे शिल्लक भेटतील.
आणि मित्रांनो असं जर सर्व शेतकऱ्यांनी केलं तर मित्रांनो सर्वच कांदा हा मित्रांनो चांगल्या दराने विकला जाईल. मित्रांनो मागच्या काही काळात कांदा बाजारभाव वाढतात आणि त्यानंतर शेतकरी आपल्यालाही तो कांदा बाजारभाव मिळावा म्हणून आपला पूर्णपणे कांद्याची काढणी करतात. कांदा उत्पादक शेतकरी हे बघतही नाहीत की आपला कांदा हा पूर्णपणे झालेला आहे की आपल्या कांद्याला अजून दिवस बाकी आहेत, याचा याचा मित्रांनो काहीही विचार न करता शेतकरी आपला कांदा नेत असतात. आता मित्रांनो साहजिक आहे, सर्वच शेतकऱ्यांना वाटते की सध्या जो कांदा बाजार भाव चालू आहे हा आपल्यालाही मिळावा आणि आपल्याही कांद्याचे चांगले पैसे व्हावे. मात्र मित्रांनो असं मित्रांनो फार क्वचित मित्रांनो होते, सर्वच शेतकऱ्यांना हा चांगला बाजारभाव मिळत नाही. म्हणून मित्रांनो यावर्षी तशी चूक करू नका. यावर्षी सर्वच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांद्याचे पैसे बनवण्याची चांगल्या प्रमाणे संधी आहे, म्हणून या संधीचा लाभ हा सर्वच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना घेऊ द्या. म्हणून आपला कांदा हा परिपक्व झाल्यानंतर मित्रांनो या दरात मी असं म्हणत नाही की म्हणत नाही आहे की मित्रांनो आपला उन्हाळ कांदा या दरात साठवणूक करा. साठवणूक मित्रांनो या दरात करणे परवडत नाही आहे. या दरात आपल्याला कांदा विकायचाच आहे, मात्र विकताना आपला जो मित्रांनो पूर्णपणे पक्व झालेला कांदा आहे हाच बाजार समितीत न्या. आणि ज्या शेतकऱ्यांना मित्रांनो अजून वेळ आहे, आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस, त्यांनी आपला कांदा काढायची घाई करू नका. मित्रांनो तुम्ही जर आपला कांदा हा अर्ध्यातच काढला नाही तर मित्रांनो कांदा बाजारभाव हे पडणार नाही आणि तुमच्या कांद्याला हा हा मित्रांनो संपूर्ण मार्च महिन्यात कांद्याला बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो एप्रिलमध्ये मी असं म्हणत नाही आहे की हेच दर एप्रिलमध्ये टिकतील, असं नाही आहे मित्रांनो. एप्रिलमध्ये थोडीशी मित्रांनो क्वचित मित्रांनो कांदा दरात घसरण होईल, मात्र मित्रांनो आपण जर आपलं योग्य नियोजन करून आपण जर कांदा विकला आणि जर मित्रांनो एप्रिल महिन्यात जर कांदा बाजारभाव थोडे पडलेही तरी मित्रांनो आपण जर आपला कांदा जर मित्रांनो थोडे दिवस जर मित्रांनो रोखून ठेवला तर आपल्याला पुन्हा कांदा दर चांगल्या तऱ्हेने मिळतील अशी मित्रांनो शक्यता आहे. आणि मित्रांनो सध्या हेच म्हणणं जे आपले कांदा व्यापारी आहेत त्यांचं पण आहे. आणि आता मित्रांनो होळी येत आहे आणि या होळीच्या अनुषंगाने कांद्याला चांगली मागणी ही मित्रांनो मिळत आहे. मित्रांनो या होळीमुळे उत्तर भारतातील बऱ्याचशा कांदा बाजार समित्या ह्या मित्रांनो बंद राहतील. महाराष्ट्रातील मित्रांनो कांदा बाजार बाजार समित्या ह्या मित्रांनो एका दिवसा किंवा मित्रांनो दोन दिवसासाठीच बंद असतात आणि मित्रांनो सर्वच बाजार समित्या ह्या बंद नसतात. त्यामुळे मित्रांनो सर्व भारताची मागणी ही मित्रांनो महाराष्ट्राच्या बाजार समित्यांवर अवलंबून असणार आहे. त्यामुळे मित्रांनो या होळीच्या आता या सीझनामध्ये नक्कीच जो मित्रांनो महाराष्ट्राचा उन्हाळी कांदा आहे याला चांगल्या प्रकारची मागणी राहण्याची मित्रांनो शक्यता आहे.
म्हणून मित्रांनो हे असंच मित्रांनो आपलं संपूर्ण नियोजन करून आपल्या कांद्याची काढणी करा, आपला कांदा विका. नक्कीच मित्रांनो सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दर मिळतील अशी मी मित्रांनो आशा बाळगतो. बाकी मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. तुमच्या भागातील उन्हाळ कांदा हा कधीपासून चांगल्या प्रमाणात चालू होईल, लाल कांदा मित्रांनो तुमच्या भागातील कधी समाप्त होईल, या सर्वांची माहिती आपल्याला कमेंटद्वारे द्या. बाकी मित्रांनो आपण भेटूया आजच्या दुपारच्या कांदा बाजार भावाच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो रात्रीचा आपला जो सात साडेसात वाजताचा जो संपूर्ण दिवसाचे कांदा बाजार भावाचा आढावा या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो धन्यवाद.